ahmednagar शहरातील मुकुंदनगर दर्गा दायरा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे लोकसभेचे उमेदवार दिलीप खेडकर यांनी दर्शन घेत प्रचाराला शुभारंभ केलाय. ahmednagar लोकसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार तसेच ओबीसी नेते दिलीप खेडकर यांनी ahmednagar शहरातील मुकुंदनगर येथील दर्गा दायरा या ठिकाणी चादर चढवून दर्शन घेत प्रचाराला सुरुवात केली. जामखेड येथील चौंडी, मांदळी, मढी येथे दर्शन घेतलं आणि निवडणुकीसाठी साकडं घातलं. यावेळी प्राध्यापक किसन चव्हाण, राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अरुण जाधव, राज्य समन्वयक जिल्हा महासचिव योगेश साठे, जिल्हा संघटक नंदकुमार गाडे, नगर तालुका अध्यक्ष मारुती पाटोळे, तालुका महासचिव रवी जाधव, युवा जिल्हा महासचिव सोमनाथ भैलुमे, लखन परसे, शेवगाव तालुका अध्यक्ष प्यारेलाल शेख उपस्थित होते. तर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार दिलीप खेडकर यांना चहाची किटली या चिन्हाचे बटन दाबून विजयी करण्याचे आवाहन यावेळी करण्यात आलं.
ahmednagar Lok Sabha मतदारसंघाचे वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टीचे अधिकृत उमेदवार दिलीप खेडकर यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज जामखेड येथील चोंडी या गावामध्ये राजमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांना अभिवादन करून सकाळी सुरू झाला. त्यानंतर कर्जत तालुक्यामधील श्री क्षेत्र मांदळी येथे जाऊन दर्शन घेऊन आज नगरमध्ये आम्ही हजरत सरकार पीर शहा शरीफ या दर्ग्याला भेट देऊन वंचित बहुजन आघाडीचे सर्व प्रमुख पदाधिकारी एकत्रित येऊन त्यांचंही या ठिकाणी दर्शन घेऊन इथं आम्ही प्रचाराला सुरुवात केलेली आहे. संध्याकाळी पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र चैतन्य कानिफनाथांचं दर्शन घेऊन आजच्या या प्रचाराच्या शुभारंभाचा समारोप करणार आहोत आणि उद्यापासून या लोकसभा दक्षिण ahmednagar मतदारसंघामध्ये मोठ्या ताकदीनं प्रचाराला आम्ही सुरुवात करणार आहोत. हे, हे सांगत असताना काही प्रस्थापित लोकांनी कालपासून अपप्रचार सुरू केला की वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी माघार घेतलेली आहे. खरं म्हणजे तास दोन तासाची त्यांना जरा खुशाली मिळाली असेल, आनंद मिळाला असेल, परंतु त्यांना जसं तसं उत्तर वंचित बहुजन आघाडी या प्रचारामध्ये देणार आहे. आमचे उमेदवार हे ओबीसी चळवळीतील उमेदवार आहे आणि म्हणून maharashtraमध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून ahmednagarची ही लोकसभेची जागा ओबीसी प्रवर्गाला दिलेली आहे आणि त्यामुळं आता दोन प्रस्थापित विरुद्ध इथे विस्थापितांचा प्रतिनिधित्व करणारा आमचा हो उमेदवार आहे आणि म्हणून ही जी लढाई आहे ही लढाई एकदम जोरदार होणार आहे आणि धनशक्तीच्या विरोधामध्ये निश्चितच जनशक्तीचा विजय तुम्हाला चार जूनला पाहायला मिळेल.
जिल्हाध्यक्ष प्रतीक बारसे यांनी जो अपक्ष फॉर्म भरला होता, त्यानंतर आता प्रकाश आंबेडकर यांनी त्यांना माघारी घ्यायला लावला. त्यांनी त्यावेळेसही सांगितलं की पक्षाला आम्ही पूर्णपणे समर्थन देणार, पण आत्ता प्रचाराच्या ह्याच्यामध्ये प्रतीक बारसे हे कुठेही दिसत नाही आहे. त्यांचे सहकारी, त्यांचे जे कार्यकर्ते तेही दिसत नाही आहे.
काल उमेदवारी अर्ज पाठीमागे घेण्याच्या दिवशी जिल्हाध्यक्ष आणि त्यांचे जे काही शहरातले काही सहकारी आमच्या पदाधिकारी आहेत त्यांची आणि उमेदवारांची काल चर्चा झाली, भेट झालेली आहे. परंतु रात्री अचानक हा दौरा ठरला की अचानक आपण प्रचाराचा शुभारंभ केला पाहिजे तातडीनं, आणि म्हणून हा अचानक ठरलेला दौरा असल्यामुळं कदाचित त्यांच्या आजच्या पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे ते येऊ शकले नसतील. परंतु सगळे पदाधिकारी, सगळ्याच पक्षामध्ये तसं होत असतं, परंतु ते ते सगळे पदाधिकारी ताकदीनं आमच्यासोबत प्रचारामध्ये असणार आहे.
सर्वात प्रथम मी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांचे आभार मानतो की त्यांनी वंचित आघाडीमार्फत माझा त्या ठिकाणी मला योग्य उमेदवार समजून त्या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे. त्याचबरोबर ओबीसी बहुजन पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाशअण्णा शेंडगे यांचेही आभार मानतो. त्यांनी त्यांच्या ओबीसी पक्षाकडून मला त्या ठिकाणी एकत्रित दोन्ही पक्षाकडून एकत्रित लढण्याची त्या ठिकाणी परवानगी दिली. आणि खरं खऱ्या अर्थाने कालपासून या प्रचारास सुरुवात झालेली आहे. काल चिन्ह वाटप होऊन आमच्या पक्षाला, आपल्या पक्षाला हे किटली हे चिन्ह देण्यात आलेलं आहे आणि ते चिन्ह घेऊन आम्ही सर्व मतदारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. उद्यापासून संपूर्ण नगर जिल्ह्यामधला दौरा, प्रचार दौरा आमचा त्या ठिकाणी सुरू होतोय. आज आम्ही की आपण सगळे ओबीसी आणि वंचित घटक यांना जे काही जेवढे देवस्थान आहेत ज्यांना आपण सर्वजण मानतो त्या प्रथम देवस्थानाला जाऊन तिथं अभिवादन करून दर्शन घेऊन आज आम्ही या प्रचाराची खऱ्या अर्थाने सुरुवात केलेली आहे. मी स्वतः माझं नावही प्रेक्षकापर्यंत, मतदारसंघापर्यंत पोहोचण्याच्या दृष्टीने दिलीप कोंडीबा खेडकर माझं नाव आहे. ahmednagar दक्षिण या लोकसभा मतदारसंघाचा मी उमेदवार आहे. माझं चिन्ह किटली हे आहे आणि ओ वंचित बहुजन आघाडी आणि ओबीसी बहुजन पार्टी या दोन्हीचा मी संयुक्तिक उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडणूक लढवतोय. खरं तर जे काही प्रस्थापित आहेत आजपर्यंतचे त्यांनी आपल्या ahmednagar दक्षिणचा खऱ्या अर्थाने काही विकास केलेला नाही. जो काही विकास केलेला दिसतोय तो तो वरवर मलमपट्टी केलेला आहे. जे काही मूलभूत प्रश्न आहेत या विभागाचे त्याकडे यांनी दुर्लक्ष केलेलं आहे. हा संपूर्ण भाग हा दुष्काळी भाग म्हणून गणला जातो. या ठिकाणी शेतकऱ्याची अत्यंत वाईट अवस्था आहे. शेतकऱ्याला कायमस्वरूपी त्या ठिकाणी पाणी मिळत नाही आणि कुठंतरी थोडंफार उत्पादन निघाल्यानंतर शेतीचे मालही त्या ठिकाणी सातत्याने ढासळत असतात. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये तरुण या ठिकाणी बेरोजगारी घेऊन फिरत आहे. त्यांच्यासाठी कुठल्याही रोजगाराचे साधनं निर्माण केले जात नाही. संपूर्ण देश औद्योगिकरणाकडे वाटचाल करत असताना शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिकरण होत असताना ग्रामीण भागामध्ये विशेषतः तालुका स्तरावर कुठलेही एम I D C त्या ठिकाणी येताना दिसत नाहीत किंवा त्या ठिकाणी जे काही प्रस्थापित राजकारणी आहेत त्यांच्याकडून तशा प्रकारची मागणीही केली जात नाही. तर सगळ्यात महत्त्वाचे जे काही हे प्रश्न आहेत की शेतकऱ्याचा प्रश्न, रोजगारीचा तुमचा प्रश्न आहे आणि त्याचबरोबर मग बाकीचे जे सर्वसामान्याचे अगदी रस्ते असतील, तुमचे वीज असेल, बाकीचे महिला सबलीकरण असेल, असे अनेक प्रश्न आहेत की ते सोडवणं गरजेचं आहे आणि ते जर सोडवले तरच खऱ्या अर्थाने आपल्या भागाचा त्या ठिकाणी विकास होणार आहे. म्हणून मूळतः ओबीसी आणि वंचित घटक यांचे जेवढेही प्रश्न आहेत याच्यामध्ये अगदी छोट्या छोट्या प्रश्नापासून अगदी मोठे प्रश्न आहेत. मुस्लिम समाजाचा जरी आपण प्रश्न घेतला तर जसं आता मराठा आरक्षणची त्या ठिकाणी मागणी होती, मराठा आरक्षणपेक्षाही मुस्लिम समाज अत्यंत मागासलेला आहे, खूप गरीब आहे, त्यासाठी त्यांना सेपरेट आरक्षण त्या ठिकाणी मिळण्यासाठी माझ्याकडून प्रयत्न असतील. त्याचबरोबर ओबीसी आरक्षणाचं संरक्षण करणं आणि बाकीचे असे खूप सगळ्या गोष्टी आहेत तर त्या त्याच्या जाहीरनाम्यामध्ये आम्ही टाकतोय. तर हे सगळे प्रश्न घेऊन सोडवण्याच्या दृष्टीने त्या ठिकाणी दोन्ही ओबीसी आणि वंचित दोन्ही घटकाचा उमेदवार म्हणून त्या ठिकाणी मी काम करणार आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.